शिवपुराणानुसार भगवान शंकर ज्या ज्या ठिकाणी स्वयं प्रकट झाले अशा ठिकाणच्या शिवलिंगाची पवित्र ज्योतिर्लिंग म्हणून पूजा करतात. अशा भारतातील 12 पवित्र ज्योतिर्लिंगांची नावे आणि त्यांचे ठिकाण यांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. श्री सोमनाथ ज्योतिर्लिंग हे ज्योतिर्लिंग गुजरात राज्यातील सौराष्ट्र येथे आहे. या ज्योतिर्लिंगाची निर्मिती ही सर्वात प्रथम झाली म्हणून यास प्रथम क्रमांकाचे ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. येथे प्रसिद्ध सोमनाथ कुंड आहे. याची निर्मिती देवी देवतांनी मिळून केली असल्याचे सांगितले जाते. श्री मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग हे ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेशमधील श्री सेलम येथे कृष्णा नदीकाठी आहे. हे 12 ज्योतिर्लिंगापैकी दुसऱ्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग आहे. या ठिकाणी लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. या मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्याने व्यक्तीला केवळ अगणित संपत्तीच नाही तर नाव आणि कीर्तीही मिळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हे ज्योतिर्लिंग मध्य प्रदेशमधील उज्जैन येथे आहे. येथे असलेले ज्योतिर्लिंग हे 12 ज्योतिर्लिंगापैकी तिसऱ्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग आहे. असे म्हणतात की या ठिकाणी येऊन दर्शन केल्याने मोक्ष प्राप्ती होते. एवढेच नाही तर मृत्यूही त्या व्यक्तीला हानी पोचवत नाही. संत तुलसीदास यांनी या मंदिराची खूप प्रशंसा केली आहे. श्री ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे ज्योतिर्लिंग मध्य प्रदेश राज्यातील खंडवा येथे आहे. हे मंदिर नर्मदा नदीच्या मध्यभागी शिवपुरी नावाच्या बेटावर आहे. असे म्हणतात की येथे येऊन दर्शन केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्री केदारेश्वर ज्योतिर्लिंग हे ज्योतिर्लिंग उत्तराखंड राज्यातील केदारनाथ नावाच्या हिमालय पर्वताच्या शिखरावर वसलेले आहे. हे केदारनाथाचे मंदिर म्हणून ओळखले जाते. असे म्हटले जाते की जर एखाद्या भक्ताने येथे जाऊन जल अर्पण केले तर त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि त्याला अपार सौभाग्य प्राप्ती होते. श्री भीमाशंकर ज्योतिर्लिंग हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्र राज्यातील पुणे येथील भीमाशंकर येथे आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी हे 6व्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग आहे. येथील शिवलिंग हे थोडे मोठे आहे म्हणून यास मोटेश्वर ज्योतिर्लिंग असे म्हणतात. या ठिकाणी येऊन तुम्ही तुमच्या मनातील इच्छा मागली तर ती नक्कीच पूर्ण होते असे म्हटले जाते. श्री विश्वनाथ ज्योतिर्लिंग हे ज्योतिर्लिंग उत्तर प्रदेशमधील वाराणसी येथे आहे. काशी अंतर्गत असणारे विश्वनाथ मंदिर हे भगवान शंकराचे एक विशाल मंदिर आहे, जे 12 ज्योतिर्लिंगापैकी 7व्या क्रमांकावर आहे. पार्वतीच्या सांगण्यावरून शिवजी काशीमध्ये येऊन स्वतःची ज्योती म्हणून स्थापना केली, तेच हे काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग मंदिर होय. श्री औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्र राज्यातील हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथे आहे. हे ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंगापैकी 8व्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग आहे. येथे मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात.
श्री वैजनाथ ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्र राज्यातील बीड जिल्ह्यातील परळी येथे आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी हे 9व्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग आहे. महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे आहे. येथे शिवाची तीन छोटी छोटी शिवलिंगे आहेत. याच ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होतो. श्री रामेश्वर ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग तामिळनाडू राज्यातील रामनाथपुरम येथे आहे. हे भगवान शिवाला समर्पित एक मंदिर आहे. चार धाम यात्रेतही याचा समावेश आहे. हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक 11व्या क्रमांकाचे प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहे. श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्र राज्याच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठा एलोरा लेण्याजवळ आहे. हे ज्योतिर्लिंग सर्वात शेवटचे म्हणजे 12व्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग आहे. घृष्णा नावाच्या स्त्रीच्या अपार शिवभक्तीने शिवजी येथे ज्योतिस्वरूपात प्रकट झाले अशी आख्यायिका आहे.